स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण 17 जुलै रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. भारताचे पहिले डिजिटल भटके गाव म्हणजे डिजिटल नोमॅड विलेज कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सिक्कीम. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताचे पहिले डिजिटल भटके गाव म्हणजे डिजिटल नोमॅड विलेज जुलै 2025मध्ये सिक्कीम राज्यातील पाक्योंग जिल्ह्यातील याक्तेन येथे स्थापन करण्यात आले. हे गाव डिजिटल नोमॅड्स म्हणजेच इंटरनेटवरून कुठूनही काम करणाऱ्या व्यक्तींसाठी सुसज्ज केले गेले आहे. या गावात उच्चगती इंटरनेट, कामाची जागा, वीज बॅकअप आणि पर्यावरणपूरक सुविधा आहेत. ही संकल्पना राज्य सरकार व सर्वाहिते NGO यांच्या संयुक्त प्रयत्नातून साकार झाली आहे. ओके. भारतातील पहिले यावर एक नजर टाकूया. समान नागरिक संहिता UCC लागू करणारे स्वतंत्र भारताचे पहिले राज्य आहे उत्तराखंड. भारताचे पहिले पूर्ण साक्षर राज्य आहे मिझोराम. भारताचे पहिले क्वांटम कम्प्युटिंग गाव आहे अमरावती, आंध्र प्रदेश. भारताचे पहिले वन्यजीव बायोबँक सुरू झाले आहे दार्जिलिंग, पश्चिम बंगाल येथे. भारताचे पहिले जैविक मत्स्यपालन क्लस्टरचे शुभारंभ झाले सिक्कीम राज्यात. भारताच्या पहिल्या नाईट सफारी पार्कचे निर्माण हे लखनौ, उत्तर प्रदेश येथे होणार आहे. भारतात रेल्वेमध्ये ATM स्थापित करणारी पहिली बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, पंचवटी एक्सप्रेसमध्ये. भारतीय सेनाने पहिल्यांदा FPV kamikaze ड्रोनचे सफलतापूर्वक परीक्षण केले पठाणकोट, पंजाब येथे. देशाच्या पहिल्या स्वदेशी MRI मशीनचे परीक्षण झाले एम्स दिल्ली येथे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. 2025च्या पहिल्या 6 महिन्यात भारतातील सर्वाधिक प्रदूषित शहर कोणते बनले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बर्निहाट. स्पष्टीकरण समजून घेऊ. Centre for Research on Energy and Clean एअरच्या अहवालानुसार 2025च्या पहिल्या 6 महिन्यात म्हणजे जानेवारी ते जूनपर्यंत भारतातील सर्वाधिक प्रदूषित शहर बर्निहाट बनले आहे. हे शहर मेघालय या राज्यात आहे. बर्निहाट येथील PM 2.5 प्रदूषणाचे सरासरी प्रमाण 133 मायक्रोग्राम प्रति घनमीटर इतके नोंदले गेले, जे राष्ट्रीय आणि जागतिक मानकांपेक्षा खूप जास्त आहे. तसेच दिल्ली हे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वाधिक प्रदूषित शहर असून हाजीपूर, बिहार हे तिसरे सर्वाधिक प्रदूषित शहर बनले आहे. ओके.
प्रश्न तिसरा. जुलै 2025मध्ये पारंपरिक ज्ञान डिजिटल लायब्ररी सुरू करणारा जगातला पहिला देश कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे भारत. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारताने जुलै 2025मध्ये जगातील पहिली पारंपरिक ज्ञान डिजिटल लायब्ररी सुरू केली, ज्यात आयुर्वेद, सिद्ध, युनानी, योग, होमिओपॅथी यासारख्या पारंपरिक उपचार प्रणालीचे ज्ञान डिजिटल स्वरूपात संग्रहित केले आहे. या लायब्ररीचा उद्देश पारंपरिक ज्ञानाचे दस्तऐवजीकरण करून ते आंतरराष्ट्रीय पातळीवर पेटंट गैरवापरापासून संरक्षण करणे आहे. ही library Council of Scientific and Industrial Research आणि आयुष मंत्रालय यांच्या संयुक्त प्रयत्नातून तयार करण्यात आली आहे. WHO म्हणजे जागतिक आरोग्य संघटनाने याचे स्वागत केले व भारताच्या या पुढाकाराचे कौतुक केले आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. बिमस्टेक बंदर संमेलन म्हणजे पोर्ट्स कॉन्क्लेव्ह 2025चे आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे विशाखापट्टणम. डिटेलमध्ये समजून घेऊ. बिमस्टेक बंदर संमेलन 2025चे आयोजन आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम पोर्ट येथे 14 व 15 जुलै 2025 रोजी करण्यात आले होते. हे दुसरे बिमस्टेक पोर्ट्स कॉन्क्लेव्ह होते आणि यामध्ये बिमस्टेक सदस्य जसे बांगलादेश, भारत, म्यानमार, श्रीलंका, थायलंड, नेपाळ आणि भूतान देशांतील बंदर अधिकारी, समुद्री व्यापार तज्ज्ञ आणि मंत्री सहभागी झाले होते. याचा उद्देश बिमस्टेक देशातील समुद्री सहकार्य मजबूत करणे, सागरी सुरक्षेसाठी एकत्रित धोरणे आणि गस्त व्यवस्था तयार करणे हे होते. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. टेस्ला कंपनीने भारतातील आपले पहिले अनुभव केंद्र, एक्सपिरियन्स सेंटर खालीलपैकी कुठे सुरू केले आहे? योग्य उत्तर आहे मुंबई. डिटेलमध्ये हा प्रश्न समजून घेऊ. टेस्ला कंपनीने भारतातील आपले पहिले अनुभव केंद्र मुंबईच्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स येथील मेकर मॅक्सिटी मॉलमध्ये 15 जुलै 2025 रोजी सुरू केले आहे. या ठिकाणी टेस्ला मॉडेल वाय वाहन प्रदर्शित करण्यात आले आहे. कंपनीचा भारतातील हा पहिलाच शोरूम असून लवकरच दिल्लीमध्येही अनुभव केंद्र सुरू होणार आहे. टेस्ला कंपनीबद्दल समजून घेऊ. टेस्ला कंपनीची स्थापना 2003मध्ये झाली. याचे मुख्यालय हे ऑस्टिन, टेक्सास, अमेरिका येथे स्थित आहे आणि सध्याचे CEO आहेत ॲलन मस्क. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न सहावा. राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अभिजित शेठ. डिटेलमध्ये समजून घेऊ. अभिजित शेठ यांची जुलै 2025मध्ये राष्ट्रीय वैद्यकीय आयोग म्हणजे नॅशनल मेडिकल कमिशनचे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी ते National Board of Examinations in Medical सायन्सेसचे अध्यक्ष होते. त्यांनी BN Gangadhar यांचे स्थान घेतले आहे. ओके, सातवा प्रश्न आहे. कोणत्या युरोपीय देशाने 2026च्या ICC पुरुष T20 world कपसाठी प्रथमच पात्रता मिळवून इतिहास रचला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे इटली. स्पष्टीकरण समजून घेऊ.
इटलीने प्रथमच 2026 ICC T20 world कपसाठी पात्रता मिळवली आहे. जुलै 2025मध्ये युरोप क्वालिफायर स्पर्धेत उपविजेतेपद मिळवून इटलीने इतिहास रचला आहे. हा ICC world कपमधील इटलीचा पहिलाच सहभाग असणार आहे. ICCचे अध्यक्ष कोण आहेत? जय शहा. आणि ICCचे नवे CEO कोण बनले आहेत? संजोग गुप्ता. मुख्यालय आहे दुबई येथे. मागच्या व्हिडिओमध्ये ICCची पूर्ण डिटेल माहिती आपण पाहिली आहे. ओके. प्रश्न आठवा. टॅलिस्मन सॅब्रे 2025 या सैन्य सरावात भारत प्रथमच सहभागी होत आहे. या सरावाचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. स्पष्टीकरण पाहू. भारत 2025मध्ये पहिल्यांदाच टॅलिस्मन सॅब्रे या बहुराष्ट्रीय सैन्य सरावात सहभागी होत आहे. या सरावाचे आयोजन ऑस्ट्रेलियामध्ये तसेच प्रथमच पापुआ न्यू गिनीमध्ये 13 जुलै ते 4 ऑगस्ट 2025 दरम्यान करण्यात आले आहे. यामध्ये एकूण 19 देश सहभागी होत असून भारताचा सहभाग इंडो पॅसिफिक भागातील सामरिक संबंध मजबूत करण्यासाठी महत्त्वाचा आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. 15वी हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2025चा किताब कोणत्या संघाने जिंकला आहे? योग्य उत्तर आहे हॉकी झारखंड. हा प्रश्न डिटेलमध्ये समजू. 15वी हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2025 ही स्पर्धा झारखंड संघाने जिंकली आहे. अंतिम सामन्यात झारखंडने ओडिशा संघाचा 1-0ने पराभव केला. ही त्यांची सलग दुसरी विजेतेपदाची कामगिरी आहे. या स्पर्धेचे आयोजन झारखंड येथे करण्यात आले होते. ओके. 10वा प्रश्न. भारत आणि ग्रीस नौसेनांदरम्यान जुलै 2025मध्ये आयोजित पासेक्स म्हणजेच पासिंग एक्सरसाइजचा सराव कुठे करण्यात आला होता? योग्य उत्तर आहे अरबी समुद्रातील मुंबईजवळ. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारत आणि ग्रीस नौसेनांदरम्यान 10 जुलै 2025 रोजी पासेक्स म्हणजेच पासिंग एक्सरसाइजचे आयोजन करण्यात आले. हा सराव अरबी समुद्रातील मुंबईच्या पश्चिम किनाऱ्याजवळ पार पडला. यामध्ये भारतीय नौदलाचे INS Tarkash आणि ग्रीक नौदलाचे HS पसारा या युद्धनौकांनी सहभाग घेतला होता. या सरावाद्वारे दोन्ही देशांमधील नौदल सहकार्य, युद्धसज्जता आणि सागरी समन्वय अधिक बळकट झाला आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप 10 प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.